Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीत आल्याचा व्यापार सुरू. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पुढाकारानं वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आल्याचा व्यापार सुरू करण्यात आलाय. येथील धनराज ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून या पुढच्या काळात आले खरेदी आणि तरकारी खरेदी केली जाणार आहे. आले खरेदी केंद्राच्या गाळ्याचे बाजार समिती सभापती दत्ता पवार, उपसभापती विजय शिंदे आणि स्वाभिमानीचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांच्यासह युवा जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख आणि बाजार समितीचे सचिव दत्तात्रय नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आनंदराव पाटोळे या आडतदाराच्या गाळ्याचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष महेंद्र गोडसे, विकास गोडसे, उंबर्डे सोसायटीचे व्हाईस चेअरमन रामचंद्र इंगळे तसेच कोकराळे चौकीचा अंबा जायगाव परिसरातील मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.